पळता पळता आता पळता.
तिथे होती महादेवाची पिंडी, आवड मला ज्योतिबाच्या देवाची. ज्योतिबाच्या देवाची घेतली भेट, शाहूबाईच्या तळ्याला रस्ता गेला थेट. शाहूबाईच्या तळ्यात पाहिले मासे, तिथून बावडा दिसे, बावड्याची काय हवा, रंकाळा तळ दावा.
झाड जुंबाचे, फूल उमराचे, लाटणे पिंपळाची, सून सासूची, राणी भरतारांची. भरतार कुणी म्हटले नाही, नाव कुणी घेतले नाही, कबाटीत ठेवला बायका, नाव घेते सर्व मंडळीने ऐका.
मंगलमूर्ती मंगल माते, वंदन करते तुला, सत्यवान यांचे नाव घेते, आशीर्वाद द्या मला.
मित्रांनो, तुम्ही पाहत आहात तुमचो आमचो सर्वांचो राव, कोकणातील माझो गाव. तर मित्रांनो, मकर संक्रांती आणि हळदी कुंकू विषयी थोडक्यात तुम्हाला माहिती मी देतो. मित्रांनो, असे मानले जाते की संक्रांतीपासून चांगल्या दिवसांची सुरुवात होते. त्याचे कारण म्हणजे सूर्य या दिवसात दक्षिण ते उत्तर गोलार्धात फिरत असतो. यामुळे देवतांच्या दिवसाची सुरुवात होते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी स्वर्गाचे दार उघडते, म्हणून या दिवशी केलेले पुण्य व दान हे इतर दिवशी केलेल्या दानापेक्षा अधिक फलदायी असते. मित्रांनो, महाभारत काळात भीष्म पितामह यांनी देहत्याग करण्यासाठी मकर संक्रांतीचा दिवस निवडला होता. जिथे सांगितले आहे की जो माणूस उत्तरायणात शुक्ल पक्षात देहत्याग करतो त्याला मुक्ती मिळते. मकर संक्रांतीपासून सूर्य उत्तरायण होतात, म्हणून हा दिवस लोक आनंद व उत्सवात साजरा करतात. असाच आज हळदी कुंकवाचा आनंदाचा क्षण मी तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा व कोकणातील मकर संक्रांती साजरी करण्याची व हळदी कुंकू साजरी करण्याची पद्धत कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.
पांगळेवाडीत हळदी कुंकू आहे तरी गडगे सकल, पांगळेवाडी, कुळवाची वाडी, वाडेकरवाडी, सुतारवाडी या सर्व महिलांनी उपस्थित राहणे.
आणि आता आनंदात
वर्षानुवर्षी आशीर्वाद अशा करून
जेव्हा इकडे.
पळता पळता आता पळता.
माझी पण नाही.
असं काय तर येईना.
जाऊ दे गो. आजच काय ती मजा.
मी पण बसते हा.
बसा बसा, पुढे बसा.
खाली बस.
हा.
बसून राहा तशी.
मोबाईलवर मग घेऊया मस्त की नाव.
जोरदार फटको बसल्यामुळे.
समर्थांच्या दरबारात, श्री स्वामी समर्थांच्या दरबारात हाये नामस्मरणाचं गजर, हाये नामस्मरणाचं गजर. मंगेश लाडांचे नाव घ्यायला मी आहे हजर.
म्हणता नावाचा का आळस, दारी होती तुळस, तिथे होती महादेवाची पिंडी. आवड मला ज्योतिबाच्या देवाची. ज्योतिबाच्या देवाची घेतली भेट. शाहूबाईच्या तळ्याला रस्ता गेला थेट. शाहूबाईच्या तळ्यात पाहिले मासे, तिथून बावडा दिसे. बावड्याची काय हवा, रंकाळ तळ दावा. रंकाळ तळ्यात हातपाय धुतले, देवफुल घेतले, महादेवाला वाहिले. सांगलीचे गणपती बघायचे राहिले. सांगलीच्या गणपतीची काय हवा, मिरजेचे जळ स्वामी दावा. तिथे होत्या दोघी जणी, नाही झाली मनाची समाधानी. चटकन उठले, डोंगर चढले, कोकणात गेले. कोकणातून आणली पैशाची थैली. राणीची बाग फिरून फिरून पाहिली. राणीच्या बागेत मोठमोठे पक्षी, मोठमोठी जनावरे. तिथे वाघाने पाहिली मोळी. पंढरपूरची वाट सुळी. पंढरपूरच्या वाटेला भुई भोंगेरा. तेथे आंधळ्या पांगळ्यांचा किलबिला. त्यांना एक एक पैसा दिला. चंद्रभागेला घातला वेढा. चंद्रभागेच्या काठी कृष्ण वाजवतो बासरी. संतोष खांबाळकरांच्या संसारात सारिका सुखी आहे सासरी.
झाड झुंबाचे, फूल उमराचे, लाटणे पिंपळाची, सून सासूची, राणी भरतरांची. भरतार कुणी म्हटले नाही, नाव कुणी घेतले नाही, कपाटात ठेवला पैका, नाव घेते सर्व मंडळीने ऐका. नाव कोण घेते गहीन, दशरथ गावकरांची बहीण. नाव कोण घेते लाडी, साधेगावकरांची धुडी. नाव कोण घेते काशी, बबन गावकरांची भाची. नाव कोण घेते केगाई, चंद्रकांत पवारांची भावजई. आधी होती आई बापाची ताणी, मै झाली सुरेश पवारांची राणी.
यमुनेच्या तीरी कृष्ण वाजवतो बासरी, रामदासरावांचे नाव घेते, सुखी आहे सासरी.
इंग्रजी भाषेत चंद्राला म्हणतात मून, महेश लाडांचे नाव घेते, बाई लाडांची सून.
गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, अमितरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
तुळशी दुधाने धुतली, रुमालाने पुसली आणि लाडांचे नाव घेते, विठ्ठल रखुमाई हसली.
कृष्णाने मांडली चेंडू फळी, कृष्णाने मांडली चेंडू फळी, चेंडू गेला डोहात. सतीश सांगोळेकरांचे नाव घेते सुहासिनींच्या मेळ्यात.
मंगलमूर्ती मंगल माते, वंदन करते तुला, सत्यवानांचे नाव घेते, आशीर्वाद द्या मला.
काचेची कप बशी, त्या स्टीलचा चमचा, श्यामसुंदर लाडांचे नाव घेते, आशीर्वाद तुमचा. दारी होता गुलाब, त्याला आली कळी, श्यामसुंदर लाडांचे नाव घेते, सर्वांचा.
हो, मोठ्यान जरा बोला. कल्पना बोलला काय काय
काय बोलला?
मोठ्यान बोला जरा ना, आवाज जायत नाही.
नाव घेते हा. एक निरंजन दोन वाती, दोन वाती एक ज्योती. एक निरंजन दोन वाती, दोन वाती एक ज्योती. धीरज रावांचं नाव घेते मी, त्यांची सौभाग्यवती.
पुढे जायवर जाव घे, पुढे जायवर जाव घेऊ की नाव घे यंदा नवीन पुढे घे.
तू घे, माईक चालू कर आणि बोल.
अशी इकडे तोंड करा, इकडे इकडे तोंड करा.
सासू सासरे प्रेमळ, दीर माझा हौशी. सुदेश लाडांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
सर्वांना पुढचं पाऊल आवडते, सर्वांना पुढचं पाऊल. महेश लाडांचे नाव घेते हळद कुंकू लावून.
हा, बरोबर. आणि
चहा केला नेऊन दिला, चहा केला नेऊन दिला, चिवडा केला ताजा. महेश लाडांचे नाव घेते, पहिला नंबर माझा.
चंदनाच्या झाडाला नागणीचा वेढा, मंगेश लाडाने भरला सौभाग्याचा चुडा. भारी होता रेवा, रेवा टाकला पेरून, चापा आला रुजून, फूल आलं गजून. उभी होती माडीवर, किरण पडले साडीवर. उठा उठा भरतरानो, फूल घाला देवीवर.
वा वा, भारी भारी.
बंद कर.
एका सांभाळा सांभाळा, तिकडनं घालायचं, इकडनं.
आकडेच ठेवा, नाही तर उचलून.
वायर पुरत नाही ना, तो ना. वायर पुरत नाही ना, तर काढा सरळ ते हे झालाय ना.
घेतला घेतला, दोन घेतला.
दोन घेतल्या, दोन. ह्याच नाही.
ताटामध्ये ठेवली द्राक्षे आणि केळी आणि विलास वारण्याचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
माडीवर नेसली साडी, साडीला लावला चाप, दाजी माझा बाप. दारात लावली जाई, वनिता माझी आई. पदर घेतला परतून चंद्रकांत माझा, पदर घेतला परता, चंद्रकांत माझा चुरता. घागर घातली पालती, पल्लवी माझी चुलती. पाण्यात ओतले गहू, संतोष माझा भाऊ. भाऊच्या हातात मेणबत्ती, प्रफुल्ल तळेकरांचे नाव घेते, ते माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला हे आपण कमेंट करून नक्की कळवा व कोकणातील माझं गाव या माझ्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.